तारीख 12 जुलै 2024. ठिकाण इंग्लंडचं लॉर्ड्स क्रिकेट ग्राउंड. इंग्लंड आणि वेस्ट इंडिज यांच्यात टेस्ट मॅच खेळली जात होती. 41 वर्षांचा फास्ट बॉलर जेम्स अँडरसनची ही शेवटची इंटरनॅशनल मॅच होती. 2002मध्ये डेब्यू केलेला अँडरसन 22 वर्ष क्रिकेट खेळला. क्रिकेटमधला महान फास्ट बॉलर म्हणून रिटायर झाला. ही मॅच अँडरसनचं रिटायरमेंट सेलिब्रेट करण्यासाठी होती. त्या दिवशी लॉर्ड्स प्रेक्षकांनी खचाखच भरलं होतं. सगळ्यांच्या ओठांवर फक्त अँडरसनचंच नाव होतं. इंग्लंड क्रिकेट बोर्डकडून त्याचा मोठा सत्कार करण्यात आला. अँडरसन ग्राउंडवर आल्यावर त्याला दोन्ही टीम्सकडून गार्ड ऑफ ऑनर देण्यात आला. सगळं एकदम परफेक्ट होतं. Cut to 12 May 2025. Modern day क्रिकेटचा सगळ्यात मोठा बॅटर, दशकभर भारतीय टेस्ट टीमचा चेहरा राहिलेला प्लेअर, भारताचा सगळ्यात यशस्वी टेस्ट कॅप्टन, नाव अर्थातच विराट कोहली. कोहलीनं दुपारी 12 वाजता सोशल मीडियावर पोस्ट टाकून टेस्ट क्रिकेटमधून रिटायरमेंट जाहीर केली. सगळ्यांसाठीच हा मोठा धक्का होता. भारताचा एवढा मोठा प्लेअर अशा प्रकारे रिटायर होतो हे कोणालाच पचणारं नव्हतं. 5 दिवसांपूर्वीच कॅप्टन रोहित शर्मानेही टेस्टमधून अशाच प्रकारे रिटायरमेंट जाहीर केली. या दोघांनाही फेअरवेल मॅच मिळाली नाही. एवढे वर्ष क्रिकेट खेळल्यानंतर त्यांना अशा प्रकारे रिटायरमेंट घ्यावी लागली. यासाठी जबाबदार धरलं जाऊ लागलं BCCIला. रोहित विराटच्या रिटायरमेंटनंतर BCCIवर टीका का होतीये? BCCIनं या दोघांची सिच्युएशन योग्यरित्या सांभाळली नाही का? जे अँडरसनला मिळालं ते विराट रोहितला का मिळालं नाही? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. विराट कोहलीच्या रिटायरमेंटनंतर 2 दिवसांनी भारताचा दिग्गज बॉलर आणि माजी हेड कोच अनिल कुंबळेचं एक स्टेटमेंट आलं. कुंबळेनं रोहित आणि विराटच्या रिटायरमेंटवरून BCCIला चांगलंच धारेवर धरलं. या दोघांनाही प्रॉपर फेअरवेल मॅच मिळायला हवी होती. भारतीय क्रिकेटमधल्या या एवढ्या मोठ्या खेळाडूंना हा क्षण BCCIनं का नाकारला असा सवाल अनिल कुंबळेनं केला. अनिल कुंबळेप्रमाणेच भारताचे माजी कोच रवी शास्त्री यांनीही विराट कोहलीच्या रिटायरमेंटवर प्रतिक्रिया दिली. शास्त्री म्हणाले, रिटायरमेंटच्या घोषणेपूर्वी आठवडाभर आधी मी कोहलीशी बोललो होतो, तेव्हाच मला लक्षात आलं होतं की त्यानं हा निर्णय आधीच घेतला आहे. विराटच्या निर्णयाचं मला आश्चर्य वाटतं, कारण मला वाटलं होतं की त्याच्यात किमान 2 ते 3 वर्ष क्रिकेट खेळण्याची कॅपॅसिटी आहे. फिजिकली तुम्ही कदाचित सगळ्यात फिट प्लेअर असू शकता, पण मेंटली जर तुम्ही थकले असाल तर तुमच्या शरीराला मेसेज मिळतो, आता बास, असं रवी शास्त्री म्हणाले. आता इथं प्रश्न हा आहे की विराट कोहली आणि Rohit Sharma खरंच मेंटली थकले होते का? दोघंही आउट ऑफ फॉर्म होते हे खरं आहे, पण त्यांनी कधीही रिटायरमेंटचे संकेत दिले नव्हते. दोघांचेही डिसिजन अचानक आले, ते पण इंग्लंडसारख्या महत्त्वाच्या दौऱ्यापूर्वी. ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या बॉर्डर गावस्कर सिरीजमध्ये विराट आणि रोहित दोघांचाही फॉर्म खराब होता, खास करून रोहितचा.
जो त्या सिरीजमध्ये टोटली फ्लॉप झाला. त्यावेळी रोहितच्या रिटायरमेंटच्या बातम्या आल्या, पण रोहितनं सिरीज सुरू असताना त्याला स्पष्टपणे नकार दिला. भारतीय बॅटर्सचा फॉर्म खराब होता म्हणून टीम मॅनेजमेंटनं त्यांना रणजी क्रिकेट खेळायला लावलं. यानंतर जानेवारीमध्ये विराट तब्बल 13 वर्षांनी रणजी क्रिकेट खेळला, तर रोहितही जवळपास 10 वर्षांनंतर रणजी क्रिकेट खेळला. या दोघांचे टार्गेट इंग्लंडच्या सिरीजपूर्वी स्वतःला तयार करण्याचं होतं, पण आता त्यांनी अचानक रिटायरमेंटची घोषणा केली. जर रिटायर व्हायचं होतं तर हे दोघंही रणजी क्रिकेट का खेळले हा प्रश्न आता विचारला जातोय. बरं, बॉर्डर गावस्कर ट्रॉफीनंतर हे दोघंही रणजी खेळले, याचा अर्थ त्यांना भारताकडून आणखी टेस्ट क्रिकेट खेळायचं होतं, हे क्लिअर आहे. पण इंग्लंड दौऱ्यासाठी टीम सिलेक्ट होण्यापूर्वीच या दोघांनी अशी अचानक रिटायरमेंट का घेतली, यामुळेच BCCIवर टीका व्हायला सुरुवात झाली आहे. एका महिन्यापूर्वीचीच गोष्ट आहे. Rohit Sharma इंग्लंड विरुद्धच्या सिरीजसाठी चांगलाच उत्साही होता. एप्रिल महिन्यात त्यानं मायकल क्लार्कला दिलेल्या एका मुलाखतीत ही गोष्ट बोलून दाखवली. इंग्लंडचा दौरा आमच्यासाठी चॅलेंजिंग असेल, पण जर आमचे फास्ट बॉलर्स फिट असतील तर सिरीज चांगली जाईल, असं रोहित म्हणाला होता. म्हणजेच रोहित जूनमध्ये इंग्लंड विरुद्ध टेस्ट सिरीज खेळण्यासाठी आशावादी होता. ऑस्ट्रेलिया दौऱ्यातही त्यानं रिटायरमेंटच्या प्रश्नावर मी कुठेही जात नाहीये असं उत्तर दिलं होतं. पण मग एका महिन्यात असं अचानक काय घडलं की रोहितनं थेट टेस्टमधून रिटायरमेंट जाहीर केली? तर समोर आलेल्या काही रिपोर्ट्सनुसार अजित आगरकरच्या नेतृत्वाखालील निवड समितीनं इंग्लंड दौऱ्यासाठी रोहितच्या जागी नवा कॅप्टन निवडण्याचा निर्णय घेतला होता. वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या नव्या सायकलसाठी नवा तरुण कॅप्टन असायला हवा असं सिलेक्टर्सचं मत होतं. इंडियन एक्सप्रेसच्या रिपोर्टनुसार सिलेक्टर्सला वाटत होतं की रोहित रेड बॉल फॉर्मॅटमध्ये कॅप्टन म्हणून फिट बसत नव्हता. काही रिपोर्ट्सनुसार सिलेक्टर्सनं रोहितला फक्त कॅप्टन म्हणूनच नाही तर प्लेअर म्हणूनही टेस्ट टीममधून वगळण्याचा निर्णय घेतला होता. कदाचित हा निर्णय रोहितला कळवण्यात आला असावा, ज्यामुळं रोहितनं रिटायरमेंटची घोषणा केली असावी. पण यासाठीही BCCIलाच दोषी धरलं जातंय. जर ऑस्ट्रेलिया दौऱ्यानंतरच Rohit Sharma BCCIच्या पुढच्या प्लॅन्समध्ये नव्हता तर त्याला टीम मॅनेजमेंटनं रणजी क्रिकेट का खेळायला लावलं? BCCIनं ऑस्ट्रेलिया दौऱ्यानंतरच रोहितला त्याच्या भविष्याबाबत क्लिअरली का सांगितलं नाही? आता इंग्लंड दौऱ्यासाठी अवघा एका महिन्याचा वेळ शिल्लक राहिलेला असताना भारतासमोर कॅप्टन्सीचा प्रश्न उभा राहिलाय तो यामुळेच. आता विराट कोहलीबद्दल बोलू. विराट कोहली म्हणजे फिटनेसचा बादशाह. त्याच्याकडे पाहून कोणीही सांगेल की तो आणखी 2 ते 3 वर्ष टॉप लेवल क्रिकेट सहज खेळू शकतो. इथं त्याच्या फिटनेसचा इश्यू अजिबात नव्हता. बरं, विराटमधली खेळण्याची भूक संपली आहे असं म्हणण्याचंही काहीच कारण नाही. फेब्रुवारी महिन्यात कोहली दिल्लीसाठी रणजी ट्रॉफी खेळला होता. त्यावेळी तो इंग्लंड दौऱ्यासाठी प्रचंड मोटिवेटेड होता. मला इंग्लंड दौऱ्यात 3 ते 4 सेंचुरीज मारायच्या आहेत असं विराट म्हणाल्याचं दिल्लीचे कोच सरनदीप सिंग यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. विराट इंग्लंडमधल्या कंडिशनशी जुळवून घेण्यासाठी इंडिया ए कडूनही प्रॅक्टिस मॅचेस खेळायला तयार होता. म्हणजेच विराटचा टेस्ट क्रिकेटमधून रिटायरमेंट घ्यायचा प्लॅन अजिबात नव्हता. मग असं काय घडलं की त्यानं अशा प्रकारे अचानक रिटायरमेंट जाहीर केली? तर विराट कोहलीच्या लिडरशिप आणि कॅप्टन्सी इश्यूच्या चर्चा होत आहेत. कोहली दिल्लीचे कोच सरनदीप सिंग यांच्याशी याबाबत अप्रत्यक्षपणे बोलला होता. तर शुभमन गिल आणि यशस्वी जयस्वाल यांच्यासारख्या युवा खेळाडूंना इंग्लंड दौऱ्यासाठी गायडन्स देण्याची इच्छा व्यक्त केली होती. त्यानं दिल्लीच्या कोचला सांगितलं होतं की त्याला या नव्या प्लेयर्सला गाईड करायचं आहे, त्यांना स्विंग आणि सीम कसं हँडल करायचं हे दाखवायचं आहे. अर्थातच कोहलीला टीममध्ये लिडरशिपचा रोल हवा होता, जो तो डिझर्व सुद्धा करतो. 2014मध्ये विराट कोहली इंग्लंडमध्ये पूर्णपणे फेल झाला होता, तेव्हा त्याच्यावर प्रचंड टीकाही झाली. पण त्यानं 2018च्या इंग्लंड दौऱ्यात कॅप्टन्सी करताना सर्वाधिक 593 रन्स केले होते. भारत ही सिरीज 4-1 हरला होता, तरी कोहलीनं आपल्या बॅटिंगच्या जोरावर हवा केली. त्याच्याकडे इंग्लंड दौऱ्याचा अनुभव होता, शिवाय तिथल्या कंडिशन्स त्याला चांगल्या प्रकारे माहीत होत्या. पण या दौऱ्यापूर्वी टीम मॅनेजमेंटकडून कोहलीला जो रिस्पेक्ट द्यायला हवा होता तो मिळाला नाही अशी चर्चा झाली. रोहित शर्मानं रिटायरमेंट घेतली, त्यानंतर शुभमन गिल इंडिया कॅप्टन बनणार अशा बातम्या आल्या. यामुळे विराट कोहलीनं पण रिटायरमेंटचा निर्णय घेतला का अशी चर्चा आता सुरू झाली आहे. मुळात विषय हा आहे की विराट कोहली आणि रोहित शर्मा हे मोठे प्लेयर्स, या दोघांनीही भारतीय क्रिकेटला भरपूर योगदान दिलंय. पण एक सिरीज खराब गेल्यामुळे त्यांना टीममधून बाहेर व्हावं लागलं. इंग्लंड विरुद्धची मोठी टूर समोर असताना, वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपची नवी सायकल सुरू झालेली असताना BCCIनं या दोघांनाही थांबवण्याचे प्रयत्न केले का? या दोघांना जो रिस्पेक्ट मिळायला हवा होता तो BCCIकडून मिळाला का, असे प्रश्न विचारले जात असल्यानं टीकेच्या फेऱ्यात अडकली आहे BCCI. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? रोहित आणि विराटनं रिटायरमेंटचा निर्णय का घेतला असावा? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा आणि क्रिकेटबद्दलचे इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.